नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सोलरचे जे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे जसे की वेंडर सिलेक्शन असेल किंवा आपण जो मागेल त्याला या योजनेमधून अर्ज केला असेल तो अर्ज कुठपर्यंत गेला आहे, त्या अर्जाची काय प्रोसिजर आहे किंवा वेंडर सिलेक्शन जर आले असेल तर आपण कंपनी कशी निवड करावी याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही स्वागत करतोय नादकलेचा या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग पाहूया की आपला अर्ज कसा सादर केलेला आहे आपण आणि तो अर्ज आता कुठपर्यंत गेला आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर चला तर मग घेऊन जातो मी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आपण स्क्रीनवरती आलो. स्क्रीनवर आल्यानंतर सर्वप्रथम आपण गुगल क्रोमवरती जायचे. त्यानंतर आपण मागेल त्याला या साईटवरती क्लिक करायचं आहे, जे की मी ओपन केले आहे. त्यानंतर आपण इथं 1 मिनटं वेट केल्यानंतर आपल्यासमोर येते ती मागेल त्याला सोलर या योजनेची वेबसाईट. या वेबसाईटनंतर आल्यानंतर आपल्यावरती ऑप्शन दिसतील, त्यामधील आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी सुविधा. यामध्ये जर आपण पाहिलं तर अर्ज करा, अर्ज सद्यस्थिती आणि भरावयाची रक्कम हे 3 ऑप्शन आहेत. त्यात आपण मधलं जे ऑप्शन आहे अर्जाची सद्यस्थिती याला क्लिक करणार आहोत. ते क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. त्यावर तुम्हाला इथं तुमचा MK number हा टाकायचा आहे, जे की मी आता इथे टाकतो, माझ्याकडे आहे अवेलेबल, तो मी यातील एक MK number टाकत आहे. तर आपण जर MK number टाकला त्यानंतर सर्च या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जे की पुढचं आहे सर्च. तर सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. यामध्ये तुमचा अर्ज कुठपर्यंत गेला आहे हे तुम्हाला सविस्तरपणे माहिती पडेल. तर आता हा अर्ज आहे, याचं वर्क ऑर्डर ही निघलेली आपल्याला पाहायला मिळते, जे की आपण कंपनी जी सिलेक्ट केली आहे ते देखील आपल्या ठिकाणी पाहायला मिळते की आपण कोणती कंपनी सिलेक्ट केली आहे आणि आपला अर्ज कुठपर्यंत आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर आता आपण पाहूया आपल्याला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन हे कसं पाहायला मिळतं. तर सेम तीच प्रोसेस आहे, त्या साईटवरती यायचं आहे, लाभार्थी सुविधा जी असेल त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं वेंडर ऑप्शन जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आता प्रश्न होतो की वेंडर सिलेक्शन ऑप्शन हे ज्यांना आलं नाही त्यांचं, तर त्यांच्यासाठी अप्रुव्हल म्हणून एक सुविधा आहे. ते अप्रुव्हल भेटल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन हे येऊन जातं. म्हणजेच वेंडर सिलेक्शनचा अर्थ म्हणजे आपण कंपनी कोणती निवडायची आहे, आपण ज्या कंपनीचं सोलर निवडतो तेच वेंडरकडे जातं. म्हणजे आपण जर सहज निवडली किंवा आपण जर शक्ती निवडली तर त्या वेंडरपर्यंत ते आपला फॉर्म हा सबमिट केला जातो. तर या ठिकाणी सेम तीच प्रोसिजर आहे, आपला MKID हा टाकायचा आहे, जो की मी आता टाकत आहे. तर MKID टाकल्यानंतर तुमच्यासमोर पेज ओपन होईल. तर आता आपण MKID टाकून घेऊया. तर या ठिकाणी मी टाकला आहे MKID जो आहे तो पेस्ट केलेला आहे आणि त्यानंतर सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल निळ्या अक्षरामध्ये खाली वेंडर सिलेक्शन सिलेक्ट करा म्हणून. तर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला सध्या कंपनी ही अवेलेबल नाही आहे. तर आपण आता याला क्लिक करून पाहू शकतो की तिथे दाखवतं आहे कोटा is not available, म्हणजे जो कोटा आहे तो सध्या आलेला नाही आहे. त्यासाठी थोडासा वेट करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोटा आले की लगेच आपण त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनमधून आपली कंपनी निवडू शकता. तर हे कसं येईल तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ज्यावेळेस कंपनी त्यावेळेस आपण व्हिडिओ हा टाकणार आहेत आणि कंपनी कशी निवडायची देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला सोलरविषयी आणखीन माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.